Geo Marathi, ते धडक बेधडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi न्यूज Ishwarpur. सांगली जिल्ह्यातील लोकांच्या घराघरात पोहोचलेल्या आणि लोकांच्या मनामनात घर निर्माण करणाऱ्या देधडक आणि बेधडक Geo Marathi न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. वाळवा, आष्टा आणि ईश्वरपूर भागातील स्थानिक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Ishwarpur या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरतीही क्लिक करा. कमी खर्चात ब्रँडेड फर्निचर शोधायचा आता विषय संपला. रेडीमेड असो किंवा आपल्या साईजनुसार फर्निचरची निर्मिती असो, अल्प दरासह कमी वेळेत दर्जेदार फर्निचरसाठी एकच पर्याय म्हणजे बालाजी फर्निचर मॉल. सांगली जिल्ह्यातील सर्वात मोठ्या मॉलपैकी एक असणाऱ्या बालाजी फर्निचर मॉलची मान्सून धमाका ऑफर देखील सुरू. ब्रँडेड आणि प्रीमियम सोफा सेटसह सर्व प्रकारच्या फर्निचरवर आता थेट तीस टक्क्यांचा मोठा डिस्काउंट. लग्न बस्ता असो किंवा अन्य कोणतीही खरेदी, विट्यातील बालाजी फर्निचर मॉलला अवश्य भेट द्या. पत्ता भैरवनाथ मंगल कार्यालय, मायणी रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. तीस वर्षात इस्लामपूरचे उरुण इस्लामपूर नामकरण करण्याची हिंमत विरोधकांनी का दाखवली नाही? उरुण इस्लामपूर नाव केले असते तर नामकरण उरुण ईश्वरपूर झाले असते, असा टोला आमदार सदाभाऊ खोत यांनी विरोधकांना लगावलाय. तर जनतेची मागणी असलेले उरुण ईश्वरपूर नामकरण महायुतीचे सरकारच करेल, असा विश्वास देखील यावेळी सदाभाऊ खोत यांनी व्यक्त केलाय.
खऱ्या अर्थानं इस्लामपूर नगर परिषद असंच नाव गेले अनेक वर्ष होतं, पण उरुण इस्लामपूर असं नाव करण्याचे मात्र कुणाला कुणाचीही हिंमत झाली नाही. ती हिंमत आम्ही आमच्या सरकारमध्ये, देवाभाऊंच्या सरकारमध्ये आम्ही करत आहोत उरुण ईश्वरपूर नगर परिषद करण्याचं. त्यामुळे उरणांचं ज्याला सगळ्यात प्रेम होतं त्यांनी उरुण इस्लामपूर नगर परिषद असं करायला पाहिजे होतं. सत्तावीस पंचवीस वर्ष त्यांची होती नगरपालिकेत, तीस वर्ष सत्ता त्यांची होती. त्यांनी उरुण इस्लामपूर का केलं नाही याचं उत्तर आहे का? पण आमच्याकडे उत्तर आहे, ज्या दिवशी ईश्वरपूर होईल लगेच आम्ही उरुण ईश्वरपूर करणार आहोत.
जुनं त्यांनी गॅज गॅजेट बदलायला पाहिजे होतं. इस्लामपूर म्हणून इस्लामपूर करून गॅजेट बदलायला पाहिजे होतं.
नाही, त्यावेळी त्यांनी उरुण इस्लामपूर नगर परिषद करायला पाहिजे होतं.
हां, करायला पाहिजे.
तीस वर्षामध्ये उरुण इस्लामपूर नगर परिषद असं नाव का केलं नाही? उरुणवासियांची ही अपेक्षा, जनतेची भावना महायुती सरकार पूर्ण करेल. नाव कुणामुळे आलं, कुणामुळे झालं याच्यामध्ये आम्हा कुणाला जाण्यामध्ये फारसा रस नाही आहे. जनतेच्या भावना जाणून घेऊन काम करण्यामध्ये आम्हाला रस आहे. त्यामुळे तुमच्या लक्षात येईल, उरुण ईश्वरपूर, उरुण हे नाव आमच्यामुळं लागलं अशी डिजिटल लावायला जागा सुद्धा शहरामध्ये ज्या दिवशी आदेश निघेल त्या दिवशी पुरणार नाही.
मग डिजिटल लावायसाठीच काम करायचंय का? जनतेच्या भावना सरकारनं ऐकून घेतल्या, सरकार त्याला तयार आहे. आणि कोणतीही गोष्ट ही कायदेशीर आणि नियमानं होत असते. आणि म्हणून मी मुख्यमंत्र्यांनी स्वतः आदेश दिलेली पत्र पत्र मी आपल्याकडे दिलेले आहे.
Geo Marathi ते धडक ते धडक.